बदलापूर शहरातून एक धक्कादायक अपडेट समोर येत आहे. युपी एटीएसने बदलापूर शहरातील एकाला दहशतवादी संघटनाशी संबंध असल्याच्या संशयावरून ताब्यात घेतलेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली. आताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट्स आपण घेत आहोत. अर्थात त्या व्यक्तीचं नाव काय आहे, तो व्यक्ती पेशाने काय आहे, या सर्वांची माहिती जी आहे आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर युपी एटीएस हे पथक नेमकं काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. बदलापूर शहरात गोवंश हत्या प्रकरणात महाराष्ट्र राज्यातील जे आहे पहिला गुन्हा दाखल करण्यात आला. आता त्यानंतर आता दुसरे एक धक्कादायक प्रकरण समोर येत आहे. उत्तर प्रदेश एटीएस म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाने बदलापूर गावातून एक ओसामा शेख असं त्या व्यक्तीचं नाव आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हे व्यक्ती पेशाने डॉक्टर असल्याचं सांगितले जात आहे. त्यांची बदलापूर गावात प्रॅक्टिस असल्याचं हे देखील माहिती मिळत आहे. त्यांच्याबद्दल उत्तर प्रदेश एटीएसला काही माहिती मिळाली आणि त्यांचे दहशतवादी कृत्यात कनेक्शन असल्यामुळे यांना ताब्यात घेण्यात आल्याचे सूत्रांनुसार माहिती मिळत आहे. ही कारवाई गोपनीय असल्यामुळे याबाबत अधिक माहिती उपलब्ध नाही आणि ती उघड करणे देखील योग्य ठरणार नाही. मात्र आताच्या क्षणाचे जर काही महत्वाचे अपडेट्स आपण बघत असाल तर युपी एटीएस म्हणजेच उत्तर प्रदेशमधील जे आहे, उत्तर प्रदेशमधील असं पथक जे दहशतवादी विरोधी पथक आहे आणि ते गुप्तचरांनुसार मिळालेल्या माहितीनुसार जे आहे त्यांना अशी माहिती मिळाली की बदलापूर शहरामध्ये एक व्यक्ती आहे, एक डॉक्टर आहे जे दहशतवादी संघटनेशी त्यांचा संबंध आहे आणि त्यांना या संशयावरून जे आहे गुप्तचरांकडून मिळालेल्या माहितीनुसार जे आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर उल्हासनगर येथील न्याय कस्टडीमध्ये जे आहे न्यायालयीन कस्टडीमध्ये नेण्यात आलेलं आहे. यापुढील जे विचारपूस सुरू आहे सध्या, पुढचे जे काही अपडेट्स असतील आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून लाईव्हद्वारे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आता त्यानंतर बदलापूर शहरामध्ये ही घटना घडलेली आहे म्हटल्यावरती आजूबाजूला अजून त्यांचे काही कनेक्शन्स आहेत का, अजून किती साथीदार आहे, याची सर्वांची जी आहे आता खोलवर तपास जो आहे सुरू करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत आपण की नेमकं एटीएस म्हणजे काय आहे ते. तर एटीएस विषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. आता दहशतवाद विरोधी कार्य करणारी संस्था आहे. एटीएसचे मुख्य काम म्हणजे दहशतवादी हल्ल्याचा धोका कमी करणे, दहशतवादी कार्यांविरुद्ध सामील असलेल्या लोकांचा शोध घेणे आणि त्यांना पकडणे, तसंच दहशतवादी कारवायांमध्ये वापरले जाणारे शस्त्र, स्फोटक इत्यादी जप्त करणे असंच जे आहे एटीएस यांचं काम असतं. आणि युपी एटीएस ला ही माहिती मिळाली होती की बदलापूर शहरामध्ये असे एक व्यक्ती आहे की जे दहशतवाद्यांसंबंधित जे त्यांचे संबंध आहेत आणि या मिळालेल्या माहितीनुसार UP ATS म्हणजे उत्तर प्रदेशमधील जे ATS आहे त्यांना ही माहिती मिळाली आणि त्यांनी संपूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर जे आहे ओसामा शेख असं या व्यक्तीचं नाव सांगण्यात येते. पेशाने डॉक्टर आहे, एका खाजगी जे आहे दवाखान्यामध्ये ते काम करत होते असं सांगण्यात येत आहे डॉक्टर म्हणून. अद्यापही जी आहे संपूर्ण माहिती जी आहे स्पष्ट होत नाहीये आणि ही जी माहिती आहे ती गोपनीय देखील ठेवण्यात येते आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील या संदर्भात तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आपले बदलापूरच्या माध्यमातून देखील आपण एक बातमी जी आहे याची संपूर्ण प्रसारित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आता त्यानंतर पुन्हा एकदा शोध मोहीम जी आहे सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ओसामा शेख हे जे डॉक्टर आहेत त्यांच्यासोबत अजून किती साथीदार होते, अजून कोण आहे, माहिती कशी मिळते आहे याचे सगळ्यांचे अपडेट आपण बदलापूरच्या माध्यमातून घेणार आहोत. डॉक्टर ओसामा शेख यांना आता उल्हासनगर येथील न्यायालयीन कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि विचारपूस ते आता सध्या सुरू आहे. संपूर्ण अपडेट्स आपण लवकरच आपले बदलापूरच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र ही अतिशय धक्कादायक बातमी जी आहे बदलापूर शहरातून समोर आलेली आहे. पुन्हा पुन्हा आपण जे आहे नवीन दर्शक आपल्यासोबत जॉईन होत आहे, त्यामुळे आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परत एकदा आपण माहिती काय आहे ते बघूया. बदलापूर शहरात गोवंश हत्या प्रकरणात महाराष्ट्र राज्यातील मोकाकाचा पहिला गुन्हा दाखल झाला. आता त्यानंतर आता जर आपण बघत असाल तर दुसरे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. उत्तर प्रदेश ATS म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाने बदलापूर गावात आहे सांगण्यात येते एक ओसामा शेख या डॉक्टरला ताब्यात घेतलं आहे. हा डॉक्टर व्यावसायिक असल्याचे बोलले जाते आहे. त्याची बदलापूर गावात प्रॅक्टिस असल्याचे सांगितले जाते आहे. त्याच्याबद्दल उत्तर प्रदेश ATS ला काही माहिती मिळाली आणि त्यांनी जे आहे दहशतवादी कृत्यात कनेक्शन असल्याच्या याच्यावरून जे सूत्रांनुसार मिळालेल्या माहितीनुसार जे आहे त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ही कारवाई गोपनीय असल्याबाबत जे आहे अधिक माहिती उपलब्ध होत नाहीये. जेवढी माहिती आपल्याला आतापर्यंत मिळाली होती आपण तुमच्यापर्यंत ती पोहोचवलेली आहे आणि ही माहिती उघड करणे देखील जास्त तऱ्हेने जे योग्य नाहीये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील बदलापूरकरांनो तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.